नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे खमंग अशी थापी वडी. बऱ्याच ठिकाणी याला पाटवडी म्हणतात, बेसनची वडी म्हणतात, पिठल्याची वडी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. या वडीचं ना एक जिव्हाळ्याचं नातं आहे. ज्या वेळेला मुलीचं डोहाळे जेवण असतं ना त्यावेळेला माहेराहून तिची आई आवर्जून ही वडी करून देते. चपाती बरोबर तर अप्रतिम लागते ही वडी. तुम्ही नक्की एकदा करून पहा. मुख्य म्हणजे अगदी झटपट तयार होते, घरी उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये होते. बऱ्याचदा काय होतं, ही वडीचं मिश्रण ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला त्याच्या गुठळ्या होतात किंवा वडी सेट होत नाही, त्याचे तुकडे पडतात. यासाठी अचूक प्रमाण माहीत असणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये मी अचूक प्रमाणासह काही टिप्स सांगितलेले आहेत, त्या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा या प्रकारची वडी तयार करू शकता. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मस्त दिसतायत ना वड्या. चला तर यासाठी लागणारे साहित्य पाहूया. या ठिकाणी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे, तीन ते चार हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक मोठा गड्डा लसूण सोलून घेतलेला आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी, किसलेलं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं वरून टाकण्यासाठी, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. या ठिकाणी ओवा, जिरे, हिरवी मिरची आणि लसूण हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. मोहरी, हिंग आणि हळद हे फोडणीसाठी लागणार आहे आणि किसलेलं सुकं खोबरं आणि कोथिंबीर वरून टाकण्यासाठी लागणार आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तीन ते चार चमचे तेल लागेल. सुरुवातीला बेसन पीठ एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. याचा अगोदर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक वाटी बेसन पिठासाठी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुमचं मिश्रण अगदी घट्टही होत नाही किंवा पातळही होत नाही. दीड वाटी पाणी घ्यायचं आणि विस्कच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. जर तुमच्याकडे विस्क नसेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी मिक्स करत असं गुठळ्या मोडत हे मिश्रण तयार केलं तरी चालेल. जरी तुम्हाला वाटलं यामध्ये गुठळ्या राहत आहेत तर हे मिश्रण गाळून घ्यायचं, एकही गुठळी अजिबात राहणार नाही. आता या ठिकाणी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे घ्यायचे, अर्धा चमचा ओवा, लसूण आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं तर थोडीशी कोथिंबीर सुद्धा या वाटणामध्ये घातली तरी चालेल. पहा या ठिकाणी हे पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. याचा सुगंधच एवढा छान येतो ना या वाटणाचा, खूप म्हणजे खूप मस्त वास येतोय. आता एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा हिंग, आणि तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण टाकायचं आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. वाटण थोडंसं परतून घ्यायचं तेलामध्ये. हळद अगोदर टाकायची नाही कारण तेलामध्ये करपण्याची शक्यता असते. हळद पाठीमागूनच टाकायची. त्यामध्ये टाकायची पाव चमचा हळद आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर या फोडणीमध्येच टाकलेली. हे मिक्स करून घ्यायचं आणि बेसन पीठ जे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे ते बेसन पीठ आता यामध्ये ओतायचं आणि ओतत असतानाच सतत हलवत राहायचं, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाहीत. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि हे सतत हलवत राहायचं. जर उलथाण्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने तुम्हाला हे मिक्स करता येत नसेल तर विस्कच्या साहाय्याने मिक्स करायचं. अजिबात यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आणि मंद आचेवरती हे सतत असं हलवत राहायचं, अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, नाहीतर वडी व्यवस्थित सेट होत नाहीत. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता आता हे बॅटर थोडंसं असं घट्ट होत आलेलं आहे आणि एकसारखं सुद्धा झालेलं आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत. पाहू शकता तुम्ही एकसारखं असं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे मंद आचेवरती असंच हे वाफवून घ्यायचं. जरी हे पीठ कच्चं राहिलं तरी सुद्धा वडीचे तुकडे पडतात, वडी अजिबात सेट होत नाही. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट, गुठळ्या राहिलेल्या नाहीत. आता हे पीठ सुद्धा कच्चं राहिलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. अगदी मंद आचेवरती हे असंच झाकून ठेवायचं साधारण पाच मिनिट. पाच मिनिटानंतर पुन्हा तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इकडे आता दुसऱ्या बाजूला ज्या ताटामध्ये तुम्ही वडी सेट करणार आहात त्या ताटाला अगोदरच तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण जास्त घट्ट होत नाही. तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते तेल लावलेल्या ताटामध्ये काढायचं. खूप गरम असतं सुरुवातीला, सुरुवातीलाच हाताने वडी सेट करायची नाही. वाटी किंवा फुलपात्र घ्यायचं आणि त्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे पीठ अजिबात त्याला चिकटणार नाही. अशा प्रकारे त्याच्या बुडाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि वाटीच्या किंवा फुलपात्राच्या साहाय्याने ही वडी थापून घ्यायची. आणि हाताला सोसवेल असं झालं थोडंसं थंड की नंतर हाताने ही वडी थापून घ्यायची. पाहू शकता तुम्ही आता हाताला सोसवेल असं झाल्यानंतर हाताने सुद्धा तुम्ही ही वडी थापू शकता. व्यवस्थित अशी सेट झालेली ही वडी थापून झाली की यावरतीच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि किसलेलं सुकं खोबरं, हे दोन्ही टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा हाताने असं थोडंसं हे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं आहे ते वडीला व्यवस्थित चिकटून राहतं, लगेच निघत नाही. अशा प्रकारे हाताने थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं आणि हे थंड होऊ द्यायचं. एक दहा मिनिट ही वडी अशीच थंड होऊ द्यायची आणि दहा मिनिटानंतर पुन्हा कट करून घ्यायची. पहा चाकूला सुद्धा अजिबात हे मिश्रण चिकटत नाही, म्हणजे व्यवस्थित हे मिश्रण शिजलं गेलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही. जर मिश्रण हे कच्चं राहिलं तर याचे तुकडे पडतात, वड्या अजिबात व्यवस्थित निघत नाहीत.
आता शक्यतो अशा त्रिकोणी आकारामध्ये किंवा कापणी आकारामध्ये या वड्या असतात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या कट करून घेऊ शकता. आता एक वडी यातली मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. अगदी व्यवस्थित वड्या तयार झालेल्या आहेत, जास्त जाड नाही किंवा अगदी पातळ नाही, मध्यम अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी याची जाडी पण पाहू शकता. अगदी व्यवस्थित अशा या वड्या तयार झालेल्या आहेत, अजिबात तुकडे वगैरे पडलेले नाहीत. एकदम जाड नाही किंवा एकदम पातळ नाही, मध्यम अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. चवीला तर एक नंबर लागतात. या चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, पण चपातीसोबत खूप म्हणजे खूप छान लागते ही वडी. पाहिलं ना, अगदी व्यवस्थित वड्या सेट झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेले टिप्स फॉलो करून ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटू अशाच एका खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.